पाहायला मिळतात इथे. दोन्ही पोलीस दल आपल्याला पाहायला मिळतात. अगदी वेळात वेळ काढून इथे उपस्थित झालेत क्रिकेट खेळण्यासाठी. फाईनमधून खेळायचा होता. खारघर पोलीस दल आणि तलोजा पोलीस दल या दोन्ही विभागातील सगळे पोलीस अधिकारी आज क्रिकेटला एन्जॉय करताना पाहायला मिळतात. अगदीच आपण सकाळपासून उल्लेख करत आहोत रमजान शेख साहेबांचं, कारण त्यांनी व्हीलचेअर क्रिकेट पाहायला मिळालं, दिव्यांग महिलांचा क्रिकेट पाहायला मिळालं, त्यानंतर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा क्रिकेट पाहायला मिळालं, त्यानंतर आत्ता पोलीस दलातील त्यांनाही क्रिकेट खेळण्याची संधी आदरणीय रमजान शेख साहेबांनी मात्र दिली गेलेली आहे. पाण्यामध्ये खेळाडू आहे तिथे डीपमध्ये अडवलं जाईल, थोडीशी तारांबळ पाहायला मिळते. तोपर्यंत धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत 2 धावा आणि या 2 धावेने धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या 6 धावा. 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात इथे. खूप छान आज दिवसभरामध्ये क्रिकेट, प्रत्येक फॉर्मॅटचं क्रिकेट मात्र पाहायला मिळालं. प्रत्येकांना संधी देणारं मात्र ही स्पर्धा राष्ट्रवादी चषक 2025. आदरणीय तुम्हा सर्वांचे लाडके रमजान शेख साहेबांचं मात्र हे दमदार आयोजन पाहायला मिळालं. मग पोलीस दल असतील, पनवेल महानगरपालिकेचे कर्मचारी असतील आणि दिव्यांग सहकारी असतील, या सगळ्यांनाच क्रिकेट खेळण्याची संधी मिळालेली आहे. बाबले साहेब यांच्यावरती परत एकदा आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय, यशस्वीही झालाय. तुषार ऑन फायर फलंदाजी करत असताना इथे मात्र पाहायला मिळत आहेत आणि हा आलाय चौकार.
मैंने देखा, तूने देखा, उसने देखा, किसने देखा, सबने देखा।
क्या देखा, क्या देखा?
एक दुश्मन जो दोस्तों से प्यारा है, एक दुश्मन जो दोस्तों से प्यारा है।
4 बॉलचा खेळ झालाय, 2 बॉलचा खेळ अजूनपर्यंत बाकी आहे. धावफलकावरती धावा आल्या त्या 11 धावा आतापर्यंत. चांगली फलंदाजी तुषार करताना मात्र पाहायला मिळतात आपल्याला इथे. तळोजा पोलीस बॅटिंग करत असताना पाहायला गेलं तर सध्याच्या घडीला तुषार हे आपल्याला खूप छान पद्धतीने बॅटिंग करताना मात्र पाहायला मिळत आहेत. आज दिवसभरामध्ये असं कोणताही वर्ग राहिला नाहीये जो क्रिकेट खेळला नाहीये. खूप छान पद्धतीने नियोजन पद्धतीने बांधलेली स्पर्धा. आणखी एक धडाकेबाज फलंदाज इथे मात्र झेल, ओहो ऑस्ट्रेलिया स्टाईलने घेण्याचा प्रयत्न होता, तिथे ही तारांबल उडाली परंतु झेल झाला एक ड्रॉप आणि जीवदान मिळालंय तिथे तुषार या फलंदाजानं. षटक क्रमांक पहिलं समाप्त झालंय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 13 धावा. तुम्हा सर्वांचे लाडके आणि त्याचबरोबर या स्पर्धेला एक वेगळी झळाळी ज्यांनी प्राप्त करून दिली, होप मिरर फाउंडेशन. अर्थातच इथे आशेच का इथून जर आरसा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे तेच म्हणजे अर्थातच होप मिरर फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रवादी चषक 2025 चं दमदार आयोजन आपल्याला संपन्न होताना पाहायला मिळतोय. आणि या स्पर्धेचे मुख्य आयोजक रमजानभाई शेख, BA civil, well educated आहेत, प्रदेश संघटक सचिव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संस्थापक अध्यक्ष होप मिरर फाउंडेशन. या सगळ्या पदांवरती कार्यरत असताना चांगलं क्रिकेट उपलब्ध करून दिलंय. यानंतर कुठेही जाऊ नका, हाय व्होल्टेज ड्रामा रंगताना पाहायला मिळणार आहे. मुरबी आणि ओवे या दोन संघांमधील एक जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणखी स्टार कास्ट रायगडमधील तुम्हाला या दोन्ही संघांमध्ये खेळताना पाहायला मिळतील. हा पोलीस दलातील सामना संपल्यानंतर लगेचच त्या सामन्याला सुरुवात होणार आहे.
हा नाही, नक्कीच आम्ही सकाळपासून त्यांची वाट पाहत होतो, पण चेहरा कुठं दिसत नव्हता, परंतु आता दिसलाय. कारण बरेच सध्याच्या घडीला कामं आहेत त्यांना. असे आमचे मार्गदर्शक, जबरदस्त समालोचक म्हणून ज्यांची ओळख या विभागामध्ये आहे, असे आमचे मित्र जहीर पटेल यांचं आगमन होतंय. विनंती आहे जहीर यावं आपण व्यासपीठावरती.
चांगला फटका इथे मात्र पाहायला मिळाला. चांगलं टायमिंग आहे. खन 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 कडीत आवाज करणारा हा येतोय शानदार रुबाबदार षटकार
मुझे प्यार।
मिळते. जहीरजी पटेल यांचं नाव आवर्जून आदरपूर्वक मात्र घेतलं जातं. त्यांचेही विषय आपण सविस्तर चर्चा करू. हाई पॉइंट वरना कलात्मक पद्धतीने खेळलेला फटका पहा, अगदी शानदार, अगदी कलात्मक पद्धतीने जे नजाकत सौंदर्य, ताकद सौंदर्य सगळ्यांचं परफेक्ट मिलाप. बॉल सीमारेषा पार, आला हा चौकार.
आज पोलिसांना खेळण्याची सुवर्ण संधी इथे रमजानभाई शेख यांनी दिली. कौतुक करावं लागेल. अंतिम षटक आणि अंतिम षटकासाठी मात्र निमंत्रित करण्यात आलेले आहेत गोलंदाजांना परशु.
सचिन आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाजी मार्गवरती. अंतिम षटकासाठी मात्र निमंत्रित केले गेले टीम खारघर पोलीस दलातून. या सगळ्यांनाच आपण पाहायला गेलं तर सुरक्षितरित्या मात्र ठेवलं जात आहे. आज आपण घरात अगदी शांती झोपी जाऊ शकतो, कोणतीही मात्र आपल्याला टेन्शन नसतं. ते ह्या सगळ्याच पोलीस दलांमुळे असतं, पोलीस का अधिकाऱ्यांमुळे असं. पहा इथे थोडं जलद करा प्लीज सर, आम्हाला अजून 4 सामने उरकायचे तिथे आणि वेळ नाही आहे आमच्याकडे. आता घड्याळामध्ये भारतीय वेळेनुसार 4 वाजून 55 मिनिटं झालेली आहेत. फक्त 2 सामने होऊ शकतात, परंतु आम्हाला 4 सामने उरकायचे आहेत. बॅटला स्किड झाला, फाईनमध्ये खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र पाहायला गेला तर बॉल पाटा बदलतोय, बॅकवर्ड रिजनमध्ये ट्रॅव्हल झालाय, तोपर्यंत एक सिंगल इथे मात्र पूर्ण केली जातोय. वेळेचा अपव्यय इथे मात्र अजून आता खपवून घेतला जाणार नाहीये, याची कृपया दक्षता तुम्हाला आम्ही आदरपूर्वक विनंती इथे करत आहोत. तर वेळ राहिले नाहीये, 4 सामने याच्या पुढे आम्हाला उरकायचे आहेत. वा फटका चांगला, ताकदीचा फटका, चांगलं timing, proper hit, no chance, out of the park. पठाणांच्या बॅटमधून येते दंडुका शॉट, सीमारेषा पार, षटकार. 33 33 धावा या षटकारानंतर पाहायला मिळतात. आक्रमण केले सचिन यांच्यावरती, स्किड झाले तिथे पठाण थोडेसे आपल्याला पाहायला मिळालं. काळजी घ्या. धाव घेतली. पोलीस आणि चोर यांच्यामध्ये ज्यावेळी शर्यत लागतं त्यावेळी अशा गोष्टी घडत असतात. पोलीस पडत असतात, त्याच्यानंतर उडून परंतु ते चोराला पकडतात. ही महाराष्ट्र पोलीस दलाची ओळख आहे. अग्रगण्य पोलीस दल म्हणून महाराष्ट्र पोलीस यांच्याकडे पाहिलं जातं. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला खेळून काढला, एकच धाव मात्र इथे पाहायला मिळतोय आणि या एका धावेने धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 35 धावा, 35. या षटकातील अजून 2 बॉल शिल्लक असणार आहेत. डॉट बॉलचं समीकरण इथे मात्र पाहायला मिळते. हेच करावं लागेल तुम्हाला. अंतिम षटक आहे आणि सचिन चांगली गोलंदाजी करताना मात्र पाहायला मिळतं. तुषार बाजाले, त्याच्यानंतर धावांचा ओघ पठाण आणताना मात्र पाहायला मिळत आहेत. उंच माझा झोका घेतलाय जरूर तिथे, परंतु पहा झेल घेण्याची स्टाईल अगदी वेगळी होती, त्याचमुळे की का हा झेली सुटलाय आणि या अंतिम बॉलवरती आल्या 4 धावा, 4 धावेने धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 39 धावा, 18 बॉलमध्ये 40 धावांची गरज असेल विजयासाठी. ती बॅटिंगसाठी मात्र मैदानामध्ये जाईल खारघर पोलीस या दलाला.
महाराष्ट्र राज्याचे पोलीस दल एक संघटित यंत्रणा आहे, ज्या पोलीस आयुक्तालयाचे पोलीस जिल्हे, राज्य, राखीव पोलीस दल इत्यादींचा समावेश होत असतं. पोलीस दलात पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक, पोलीस उपनिरीक्षक यांसारखी विविध पदे इथे मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस उपनिरीक्षक किंवा इतर पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC या तुम्हाला परीक्षा उत्तीर्ण व्हाव्या लागतात. त्याच्यानंतर मात्र तुम्ही एक उत्तम अधिकारी पोलीस दलामध्ये कार्यरत असता. असे बरेचसे अधिकारी तुम्हाला आज या स्पर्धेच्या निमित्ताने खारघर नोड आणि तलोजा पोलीस दलातील कार्यदक्ष अधिकारी मात्र ते पोलीस दलातील खेळताना पाहायला मिळतात. त्यांचा सर्वांचा मनापासून आपण आभार व्यक्त करू आणि त्याचबरोबर तुमचा आम्ही आभार व्यक्त यासाठी करत आहोत कारण या व्यस्त वेळातून तुम्ही वेळ काढून इथे क्रिकेटसाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मनापासून आभार. सेकंड इनिंग आणि या इथे विजयासाठी 18 बॉल आणि 18 बॉलमध्ये बनवायचे आहे धावा त्या 39 धावा, 40 धावा माफी असावी. 40 धावा धावफलकावरती मात्र पाहायला मिळतात. इथे खूप छान क्रिकेट रंगताना मात्र पाहायला मिळणार आहे.
हॅलो. तर आमचे स्टार ओवा संघाचे स्टार माजी क्रिकेटर नुरा पटेल हे देखील इथे आलेले आहेत. नुरा आणि शकील ही जोडी आम्ही नेहमीच्या tennis cricket विश्वामध्ये पाहिलेली आहे, परंतु आज थोडीशी कमतरता जी आम्हाला भासलेली आहे, कारण आज शकील पटेल जे आपल्यात नाही आहेत, त्यांना देखील या स्पर्धेच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली. तत्पूर्वी नुरा पटेल इथे आलेले आहेत. मी नुरा यांना विनंती करेन की आपण यावं व्यासपीठावरती, आपलं स्वागत आहे. सध्याच्या घडीला ते हा क्षेत्र सोडून बैलगाडा क्षेत्राकडे वळलेले आहेत. हा तो सध्या खूप फॉर्ममध्ये चाललेला क्षेत्र आहे बैलगाडा शर्यत. तर तुम्हाला देखील शुभेच्छा असतील. आणि रमजान, तुमच्यावरती ऑब्जेक्शन त्यांचं आहे की सगळ्या डिपार्टमेंटच्या मॅच ठेवल्या तर बैलगाडा डिपार्टमेंटची देखील एक मॅच पाहिजे, परंतु नुरा पुढल्या वर्षी नक्कीच असेल. आणि जर रमजान यांनी सांगितलं की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर त्यांना जनतेने कौल दिला तर 1 लाख रुपये आणि नाईट स्पर्धा फ्री ऑफ कॉस्ट असेल. राजाराम पाटील साहेब, ही फ्री ऑफ कॉस्ट स्पर्धा आहे, कोणताही शुल्क या स्पर्धेमध्ये नाही आहे.
नक्की
हा, आणि नुरा हे देखील विसरून चालणार नाहीये. गेल्या वर्षी स्टार ओवे संघाने फायनल मारलेली आहे आणि मुरबी संघाला त्यांनी हरवलं होतं. या वर्षी देखील त्यांच्यामध्ये मॅच आता लागलेली आहे.
त्याचबरोबर आदरणीय सन्माननीय बाबरे साहेब आणि केरके साहेब या दोन्ही मी आमच्या मान्यवरांना विनंती करेन की आपण आपली जागा अतिथी कक्षामध्ये आहे, प्रेक्षकांमध्ये नव्हे, तरी मी विनंती करेन की आपण या अतिथी कक्षामध्ये.
तर बाबरे साहेब खेळतायत रुपेश, ते आमचे 40+चे मेंबर आहेत. विघ्नहर्ता टीम जी आहे राम म्हात्रे यांची, त्या टीमचे मेंबर आहेत. चांगले खेळ नेहमीच करतायत, 40+ असून देखील चांगला खेळ करतायत.
नक्कीच पहिल्या बॉलवरती चौकारी पाहायला मिळाला. पॉइंटला फक्त दिशा दिली, तिथेही स्किड झाले, बॉल निघालाय अगदी वेगानं, टप्पा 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 सीमारेषा पार, आल्या धावा 4, चौकार.
क्षणाला, प्रत्येक सणाला सदैव तत्पर मातृभूमीच्या रक्षणाला, असं मात्र हा पोलीस दल आपल्या बरोबर सध्याच्या घडीला क्रिकेट खेळताना पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र पोलीस अगदी देशभरामध्ये या पोलीस दलाचं कौतुक केलं जातं. अगदी चांगल्या पद्धतीने कार्यशाली आणि त्याचबरोबर उत्तम अधिकारी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर खारघर पोलीस आणि तलोजा पोलीस दलामध्येही ते अधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोडासा सामना दूर जातोय की काय असं चित्र निर्माण झालंय. कारण येणारे 6 बॉल आणि 25 धावांची गरज आहे विजयासाठी खारघर पोलीस दलाला. तलोजा पोलीस दल बॉलिंग करत असताना चांगली गोलंदाजी. वाव काय त्या क्षेत्ररक्षकांचं, प्रशांत यांचं कौतुक करावं लागेल. आतापर्यंत मला वाटतं 3 ते 4 बॉल त्यांच्याकडे गेलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने डिफेन्स केलेत. हा क्रिकेट आहे, मॅजिक क्रिकेट यानंतर पाहायला मिळणार आहे तुम्हाला. मॅजिक ओव्हर पाहायला मिळणार आहे. आज व्हीलचेअर क्रिकेट पाहायला मिळालं, त्यानंतर दिव्यांग महिला क्रिकेट पाहायला मिळालं, मॅजिक ओव्हर पाहायला मिळाली, ग्रामीण क्रिकेट पाहायला मिळालं, पोलीस दला तुमचे संरक्षण, आपल्या सगळ्यांचं संरक्षण करणारे पोलीस दलाचं क्रिकेट पाहायला मिळालं. आणखी काय हवंय तुम्हाला? एके दिवसामध्ये छप्पड फाडके, बडा मंच पंच भी बडा. रमजानभाई शेख हे नाव लक्षात ठेवा, कोऱ्या कागदावरती लिहा. भावी नाही तर नगरसेवक म्हणून पुढच्या वर्षी तुम्हाला ही स्पर्धा तुमच्या समोर मात्र येताना पाहायला मिळेल. कर्तृत्व आहे, मान आहे, सन्मान आहे, आदर आहे, सत्कार आहे. Down the earth well educated person आपल्याला पाहायला मिळत आहेत आदरणीय रमजानभाई शेख. हा बॉल चांगला इथे मात्र पाहायला मिळालं. क्षेत्ररक्षक नाही आहे तिथे, बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे. फारसा फरक पडणार नाहीये की येणारे आता बॉल मात्र असणार आहे ते 2 आणि विजयासाठी 20 धावांची गरज आहे. थोडासा सामना दूर गेलाय खारघर पोलीस दलाच्या.
तलोजा पोलीस दलाच्या विजय थोडासा सुकूर झालाय की काय, परंतु हा बॉल फ्रंट फुटला येऊन खेळण्याचा प्रयत्न, हाही फटक्यामध्ये ताकद आहे, चांगलं क्षेत्ररक्षण तिथेही झालंय, धाव तिथेही येणार नाहीये. मलाही गोल्या मारू द्या साहेब, चान्स मिळाला तर. अशी काही चित्र मैदानामध्ये. कॉमेडियन क्रिकेट, सगळ्यांचं कौतुक. एकदा इथून दोन्ही खारघर पोलीस आणि तलोजा पोलीस दलासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत या आम्ही अभिमानानं सांगू शकतोय. असे या दोन्ही पोलीस दलांचा मनापासून आभार. आणि हा सामना जिंकलाय टीम तलोजा पोलीस या दलानं. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. आणि इथे.